मित्रांनो, महाविकास आघाडीच्या पराभवामध्ये आणि महायुतीच्या विजयामध्ये आणि आज ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होत आहे, देवेंद्र फडणवीस हा विषमतावादाचं प्रतीक आहे. देवेंद्र फडणवीस हा वर्ण वर्चस्ववादाचं प्रतीक आहे. देवेंद्र फडणवीस हा वारकरी साधू संतांचा समतेचा जो विचार आहे त्याच्या विरोधातलं प्रतीक आहे. असा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होत आहे. ते केवळ आणि केवळ त्यातील अनेक कारणापैकी पहिलं कारण आहे ई व्ही एम मशीन. मित्रांनो, ई व्ही एम मशीनमध्ये घोटाळा झालेला आहे हे आता उघड आहे किंवा नव्वद टक्के जनतेचं तसं म्हणणं आहे. जर एखाद्या राज्यातील लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये नव्वद टक्के जनता जर म्हणत असेल की ई व्ही एममध्ये घोटाळा आहे आणि अनेक पुरावे सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमातून फिरत असताना जर कोणतीही ॲक्शन घेतली जात नसेल आणि निवडणूक आयोग किंवा election commission is equal to Bharatiya Janata Party आणि Bharatiya Janata Party plus election commission is equal to Supreme Court असं जर नवीन समीकरण झालं असेल तर मित्रांनो, जनतेने किंवा लोकांनी न्याय कुठं मागायचा? कारण न्याय देवताच जर भारतीय जनता पार्टीसोबत सामील झालेली असेल तर मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये आज देशामध्ये संविधान आहे का हा खरा प्रश्न आहे. आणि आपण आज वेगळ्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, कारण महाविकास आघाडीच्या पराभवाची अनेक कारणं आहेत. ई व्ही एम मशीन शिवाय इतर जे दुसरं कारण आहे त्यामध्ये प्रचंड प्रचंड प्रमाणामध्ये वापरला गेलेला पैसा आपल्या सर्वांना माहीत आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये किती पैसा आला, मतदारांना हजार, दोन हजार, पाचशे पासून पाच हजारापर्यंत, दहा हजारापर्यंत वाटण्यात आले आणि हा प्रचंड पैशाचा महापूर आणि त्याच्या अगोदर वेगवेगळ्या माध्यमातून जी प्रलोभनं देण्यात आली आणि या सर्वांचा परिपाक म्हणजे E V M machine plus पैसा आणि महाविकास आघाडीचं जे धोरण आहे त्यांच्यामध्ये जो अहंकार झाला होता, महाविकास आघाडीला असं वाटलं की आम्ही आता अगदी सहजपणे निवडून येऊ शकतो. काँग्रेस पार्टीला विशेष अहंकार झाला होता. मागच्या लोकसभेमध्ये कसलंही योगदान नसताना सुद्धा काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मिळाल्या. यामध्ये काँग्रेस पक्षाचं कसलंही योगदान नाही. लोकांनी ठरवलं की आपण संविधान वाचवण्यासाठी मतदान केलं पाहिजे. म्हणजे स्वतःहून पक्ष जर काही करणार नसेल आणि यावेळेस सुद्धा लोकांनीच तसं करायला हवं.
ही जी काँग्रेसची जी भूमिका आहे ती अत्यंत मारक भूमिका आहे. एवढंच नाही, काँग्रेसमधील जे प्रस्थापित आहेत हे स्वतःचा गड वाचवण्यामध्ये सुद्धा असमर्थ झालेले आहेत. काँग्रेसमध्ये संपूर्ण राज्यामध्ये मान्यता असणारा एकही नेता नाही. या काँग्रेसमध्ये अनेक जण प्रस्थापित आहेत, परंतु हे स्वतःचं घर, स्वतःचा गड सोडायला तयार नाहीत. राज्यव्यापी नेतृत्व काँग्रेसमध्ये उभा राहत नाही. हे सगळ्यात मोठं काँग्रेसचं दुर्दैव आहे. या अनेक कारणापैकी सगळ्यात महत्त्वाचं कारण, जो बेस वोटर होता, जो बेस आधार, एक विचारधारा असते जी पुरोगामी विचारधारा म्हणतो, पुरोगामी विचारधारा, समतावादी विचारधारा विरुद्ध विषमतावादी विचारधारा, असा हा जो संघर्ष आहे आणि ज्या पुरोगामी संघटनामुळे महाविकास आघाडीला फायदा होत आलेला आहे त्या पुरोगामी संघटनांपैकी संभाजी ब्रिगेड असेल, बामसेफ असेल, या संघटनांचा कसलाही विचार किंवा त्यांना कसलंही सहकार्य ही महाविकास आघाडी ज्यावेळेस सत्तेमध्ये असते त्यावेळेस करताना दिसत नाही. हे लोक सत्ता भेटल्यानंतर या लोकांच्या मनामध्ये इतका अहंकार निर्माण होतो आणि यांना असं वाटायला लागतं जी काही सत्ता भेटलेली आहे ती केवळ आणि केवळ स्वतःमुळे आणि या पुरोगामी संघटनांना, या लोकांना कसलंही महत्त्व देण्याची गरज नाही. आम्ही केवळ आमच्या ताकदीमुळे, आमच्या शक्तीमुळे निवडून आलेलो आहोत. ती आमच्यामध्ये योग्यता आहे, ती आमच्यामध्ये ॲबिलिटी आहे. वास्तविक तसं नसतं. वास्तविक कोणता ना कोणता विचारधारेचा जनतेचा आधार असतो आणि तो आधार कमजोर करण्याचं काम हे लोक करत आहेत. यामध्ये संभाजी ब्रिगेड असतील, सत्यशोधक चळवळी असतील, बामसेफ असेल, अशा वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत या संघटनांना या लोकांनी मदत करणं गरजेचं आहे, परंतु हे लोक तसं करताना अजिबात दिसत नाहीत. आणि तिसरा महत्त्वाचा घटक, अत्यंत महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे वारकरी संप्रदाय. वारकरी संप्रदाय हा समतेला मानणारा आहे आणि या वारकरी संप्रदायामध्ये एक फळी निर्माण करण्यामध्ये हे लोक पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. ज्या वारकरी संप्रदायाचा पगडा संपूर्ण महाराष्ट्रावर आहे, संपूर्ण महाराष्ट्रातील जनमानसावर आहे, त्या वारकरी संप्रदायाला धरून जर हे लोक चालले, त्या वारकरी संप्रदायातील समतेचा विचार रुजवण्यामध्ये जर हे लोक यशस्वी जर झाले, परंतु सत्ता आल्यानंतर हे लोक काही सुद्धा करत नाहीत आणि पराभवाच्या अनेक कारणापैकी ही तीन प्रमुख कारणं आहेत, हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.